जैन समाजावर सातत्यानं वेगवेगळ्या ठिकाणी भारतामध्ये अनेक अ, प्रश्न निर्माण हो हो होत आहेत. तर याचा सर्वाचा निषेध आणि अन्याय होतोय. मुंबईमध्ये नुकतेच विलेपार्ले येथे जैन मंदिराचं बेकायदेशीरपणे ते मंदिर पाडण्यात आलं. याच्यामध्ये मुंबई महानगरपालिकेचा निषेध, सरकारी यंत्रणेचा निषेध करण्यासाठी पुण्यातील सकल जैन संघातर्फे बावीस तारीख मंगळवार सकाळी दहा वाजता कलेक्टर कचेरी येथे बहुसंख्य जैनांनी आपले सर्व उद्योगधंदे बंद ठेवून महिला मंडळींनी, युवकांनी आणि सर्व व्यापारी बंधूंनी आणि सर्व समाजप्रेमी बंधूंनी सकाळी दहा वाजता कलेक्टर कचेरी येथे निषेध मोर्चा तिथं त्या ठिकाणी सर्वांनी एकत्रित जमून आंदोलन आणि धरणा आंदोलन, ठिय्या आंदोलन करायचंय. सकाळी दहा ते बारा वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे आणि बहुसंख्येने जैन समाजानं आपली ताकद त्या निमित्तानं तिथे दाखवून देऊन या सर्व घडलेल्या प्रकाराचा निषेध व्यक्त करण्यासाठी एकत्रित यायचंय आणि जैन समाजाची ताकद हे आपण त्या निमित्तानं दाखवून द्यायची. तरी सर्वांनी एकत्रित त्या ठिकाणी मंगळवार बावीस तारीख सकाळी दहा वाजता कलेक्टर कचेरी पुणे येथे जमायचंय.